Parbhani जिल्ह्यातील जिंतूरात बंजारा समाजाचा युवक विनोद आडे यांच्या वतीने मागील पाच दिवसापासून सकल बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलेले आहे. संवाद साधणार आहे, त्यांचं काय म्हणणं आहे याबाबत ते पाहणार आहोत. विनोद भाऊ,
मिळालाच पाहिजे हैदराबाद.
त्यांचं असं म्हणणं आहे की समाजाला आरक्षण भेटून देणारच असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी इतर देखील मंडळी आहे, समाज बंजारा समाज बांधव आहे जे की रात्रंदिवस या ठिकाणी या परिसरात त्यांच्या सोबत असलेले सचिन भाऊ आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सचिन भाऊ, कशी आहे तब्येत त्यांची आता?
त्यांची प्रकृती खूप चिंताजनक आहे. काल मेडिकल टीम आली होती आणि त्यांनी काही चेकअप वगैरे केलं आणि त्यांनी तातडीने दवाखान्यामध्ये ॲडमिट करायला सांगितलं. बरोबर त्यांच्या त्यांचा जो निर्णय आहे तो अंतिम निर्णय आहे. त्यांनी त्या सगळ्या गोष्टींना नकार दिला आहे आणि हॉस्पिटलला कुठेही जाण्यासाठी ते तयार नाहीत, कारण आम्हाला कोणत्याही पद्धतीची शासनाकडनं आम्हाला काही लेखी स्वरूपामध्ये किंवा ओरली आम्हाला कोणत्याही प्रकारचं काही निवेदन वगैरे आलेलं नाही किंवा काय आम्ही पुढचं काय तुमच्यासाठी करू शकतो या गोष्टी आतापर्यंत शासनाकडनं आम्हाला कळालेलं नाही. त्यामुळे ते इथेच आहे सध्या तर.
काल तहसीलदार साहेब येऊन गेले तुमच्यासोबत.
तहसीलदारांनी साहेब आले, परंतु त्यांनी मग त्याच गोष्टी रिपीट केल्यात आणि आम्हाला काहीतरी लेखी स्वरूपामध्ये शासन काय म्हणतं याची आम्हाला एक प्रत भेटली पाहिजे. हा जो लढा आहे ते पाच आज पाचवा दिवस आहे. हा लढा याच्यासाठी नाही आम्ही चालू केला, म्हणजे त्यांनी चालू केला की म्हणजे कोणी येईल आणि तहसीलदार साहेब म्हणतील तुम्ही उठा आणि ते उठून जातील. अहो हा लढा तुम्ही सांगा, मला सांगा, बंजारा समाज पहिल्यांदा कधीतरी एवढ्या प्रमाणात एकवटला आहे, याची दखल शासनाला घेणं गरजेचं आहे. आणि शासन आतापर्यंत कोणत्याही प्रकारची दखल घ्यायला सुद्धा तयार नाही, फोनवरती विचारपूस करायला तयार आहे. तर ही परिस्थिती आमच्यावरती त्या लोकांमुळे ओढावलेली आहे. ही जनता आज मला सांगा, पाऊस पडत असताना सुद्धा इथे गर्दी बघा तुम्ही, हे हे फुटेज दाखवा तुम्ही लोकांना. ही जी गर्दी आहे ही कोणी बोलवलेली गर्दी नाही आहे, ही गर्दी त्या त्या तळमळीसाठी आलेली आहे. विनोद भाऊ ज्या तळमळीने ते बसलेले आहेत त्यांच्यासाठी आलेली गर्दी आहे. तर या लोकांना त्यांची जाणीव आहे, परंतु शासनाला काय जाणीव होत नाही हे आम्हाला कळत नाही.
काही राजकीय पुढाऱ्यांनी देखील तुमच्याकडे येऊन त्या ठिकाणी संवाद साधलेला आहे.
कोणत्याही राजकीय पुढारी राजकारणी म्हणजे ते एखाद्या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून आमच्याजवळ आलेला नाहीये. इथे जे येत आहेत इथे जे येत आहेत ते फक्त त्यांना भेटायला भेटण्यासाठी येतात, त्यांच्या तब्येतीची काय ती परिस्थिती चेक बघण्यासाठी येतात.
माजी आमदार विजय भांबळे काल येऊन
राजकारण म्हणजे राजकीय जरी असले ते तर त्यांचा पक्षाचा प्रतिनिधी आणि त्यांच्याकडनं कोणती भूमिका आम्ही आमच्यासाठी ते सांगतात, असं कोणताही आतापर्यंत प्रकार घडलेला नाही आमच्यासोबत. परंतु येस, आम्हाला काही आमदारांनी त्यांच्या लेखी लेटर पॅडवरती त्यांनी समर्थन पत्र दिलेलं आहे. बबनराव लोणीकर झाले, त्याच्यानंतर आमदार पंडित झाले, असे दोन तीन लोक आहेत आमदार, त्यांनी आम्हाला समर्थन पत्र दिलेलं आहे.
आता बंजारा समाज मोठ्या संख्येने या ठिकाणी त्या समाजाला काय आव्हान करू?
समाजाला हेच आव्हान कर, करायचं आहे आम्हाला की हा जो मुलगा आमचे विनोद भैया बसलेले आहेत याला समाजाची तळमळ कळली आहे. आमचा जो समाज, आम्ही काही वेगळं मागत नाही. आमचा समाज तुम्ही जर आजूबाजूच्या राज्यामध्ये जर बघितलं तर प्रत्येक राज्यामध्ये एस टीमध्ये कुठे एस सीमध्ये आहे. आमचा जो लिस्ट पण आहे तुम्हाला दाखवतो मी. प्रत्येक राज्यामध्ये आम्हाला एस सी एस टीचा दर्जा भेटलेला आहे. मग आमच्यावरती एकतर मागच्या पन्नास साठ वर्षापासून अन्याय झाला आम्हाला विजेमध्ये टाकून, तो अन्याय आम्ही सहन केला. मग आता वेळ आहे की आम्हाला न्याय देण्याचा. तर आम्हाला शासनाला सांगायचं की आम्हाला न्याय द्या आणि समाजाला पण एक आव्हान करायचं आहे की जर एका युवकाला कळती आपली परिस्थिती तर समाज कधी कळ समाज कधी कळून घेणार आहे. तर आम्हाला समाजाला हेच आव्हान करायचं आहे की आमच्या आंदोलनाला, विनोद भैयाच्या आंदोलनाला जास्तीत जास्त प्रतिसाद द्या.
आदिवासी समाजाच्या वतीने प्रशासनाला निवेदन सांगण्यात आलेले आहे की बंजारा समाजाला अजिबात या ठिकाणी एस टी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये अशी त्यांनी मागणी लावून धरलेली आहे. त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
हे बघा, आदिवासी समाजाचं आम्ही आरक्षण घेतच नाहीये. आम्ही भारत देशाचे मूळ निवासी आहोत. भारत देशाची जी काही आतापर्यंत व्यापाराच्या माध्यमातून भारत देशाला अन्न पुरवणारा अन्न पुरवणारा अन्नधान्याचा व्यापार करणारा बंजारा समाज आहे. आणि हैदराबाद ज्यावेळेस तेलंगणा बाहेर पडलं तर तेलंगणा आणि आंध्र त्या ठिकाणी तेलंगणावाले एस टीमध्ये आहेत आणि बंजारा समाज अलीकडे राहिला महाराष्ट्रामध्ये. आम्ही व्हीजेएनडीमध्ये गेलो. आमचं रोटी बेटी व्यवहार एकच आहे, आमची खानपान एकच आहे. इथं जे मटणापासून जो आयटम तयार होतो त्याला सळोई म्हणतात, रक्त आणि मटण सळोई, त्या इथंही सळोई, चालीरीती, बोली भाषा, वेशभूषा, केशभूषा सगळं सारखंच आहे.
म्हणजे सगळ्या चा सगळ्या चालीरीती सारख्या आहेत, सगळे त्या आधारावर तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, त्या आधारावरती आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही कोणाच्या ताटातलं काही मागत नाहीये. जे आमचा हक्क आहे तेच आम्ही हक्क मागतोय.
यांना यांचं असं म्हणणं आहे की जसं हैदराबाद आंध्र प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे बंजारा समाज आहे तसाच महाराष्ट्रात मराठवाड्यात देखील आहे. त्यांच्या खानपानी, बेटी व्यवहार, रोटी व्यवहार हा सगळा चालतो. मग या ठिकाणी जात प्रवर्ग का चालत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पुढील भागाचे काही अजून नागरिक आहे या ठिकाणी, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत.
मी औंढा औंढा.
काय नाव तुमचं?
माझं नाव साहेबराव चव्हाण. आमचा समाज आहे, यांच्यावर निजामाचा राज्य होतं. ते हैदराबादमधून अलग झाल्यानंतर खरोखरच आमच्यावर कुठेतरी अन्याय झालेला आहे. आमचा जो समाज आहे ते तर महाराष्ट्रामध्ये एस टी व्हीजेएनटी मध्ये आहे आणि तेच समाज हैदराबाद आणि आंध्र प्रदेशमध्ये एस टी समाजामध्ये आहे. आमची मागणी एकच आहे की बंजारा समाजामध्ये महाराष्ट्रामधील त्यांना एस टीमध्ये आरक्षण मिळावं.
मराठवाड्यातील जिंतूर तालुका, हा जिंतूर तालुका म्हणजे ज्या ठिकाणी संभाजीनगरला जाणारा हा एक रस्ता आहे, तर दुसरीकडे या ठिकाणाहून विदर्भाकडे जाणारा रस्ता नाही, या ठिकाणी आंध्र प्रदेश हैदराबादकडे जाणारा आणि परभणी जिल्ह्याकडे जाणारा रस्ता आहे. आणि या रस्त्याच्या मधोमध या ठिकाणी बंजारा समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन आमरण उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. आपण बघू बघू शकता या ठिकाणी पोलीस प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी देखील या ठिकाणी तैनात करण्यात आले, ते देखील या ठिकाणी यांची सुरक्षा करत आहे. दरम्यान सकाळपासून पावसाचा जोर देखील सुरू झालेला आहे. एवढ्या पावसात देखील बंजारा समाज मोठ्या संख्येने महाराष्ट्रातील तमाम वाडी तंडी वस्तीमधून या ठिकाणी येऊन विनोद भाऊची प्रकृती कशी आहे यासाठी तो येऊन या ठिकाणी त्याची प्रकृतीची विचारपूस करत आहे आणि सरकारकडे एकच मागणी करत आहे. समाजाच्या तावडीतून सुटलेला मराठवाड्याचे हे पाच सहा जे जिल्हे आहे हे जिल्हे देखील त्याचाच भाग होता. मग तिथं जर एस टीचं आरक्षण भेटू शकतो तर मग या ठिकाणी मराठवाड्याला का भेटत नाही असा त्यांचा सवाल आहे. त्यामुळे आता सरकार समोर मोठा प्रश्न निर्माण झालेला. काल आपण बघितलं की सकल आदिवासी समाजाच्या वतीने जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे निवेदन देऊन त्यांनी देखील मागणी केलेली आहे. कैकाडी समाज असेल किंवा धनगर समाज असो किंवा बंजारा समाज असेल, या समाजाला आदिवासी कॅटेगरीमध्ये समावेश करू नये, नसता लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडू. तसेच येणाऱ्या सोळा तारखेला ते मुंबई येथे आरक्षण बचाव मोहीमसाठी धडकणार असल्याची त्यांनी काल बोलताना सांगितलेलं. महत्त्वाचा भाग हाच येतो की आता सरकारकडे मोठा प्रयत्न निर्माण झालेला आहे. महाराष्ट्र सरकार असो की केंद्र सरकार असो, कारण महाराष्ट्रातून जर यांना क्लीन चिट भेटली, यांना जर हैदराबाद गॅझेटचा यांना अहवाल देऊन जर मंजुरी दिली तर नंतर या ठिकाणी केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव जाणार आणि केंद्र सरकारनं ज्यावेळेस मंजुरी दिली त्यावेळेस या ठिकाणी मराठवाड्यातील तमाम बंजारा समाजाला एस टीतून आरक्षण मिळू शकतो. परंतु ही सगळी प्रक्रिया करत असताना त्या ठिकाणी विरोध प्रचंड प्रमाणात होतोय. त्यामुळे सरकार आता कोणाच्या बाजूने नमतं पाऊल घेतो आणि कोणाला खुश करतो आणि कोणाला नाराज करतो आणि नाराज केल्यानंतर त्याची काय सूर उमटतात हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.